मराठा आरक्षण कुटुंब सर्वे ठोक मानधन द्या, कुटुंब संख्येतील तफावत दूर करा, सर्व शिक्षक संघटना कृती समितीची मागणी. मराठा आरक्षणाचा कुटुंब सर्वे करणाऱ्या शिक्षकांना दहा हजार पाचशे रुपये ठोक मानधन द्या, त्याचबरोबर सर्वेतील कुटुंब संख्येमधील तफावत दूर करा, अशी मागणी आज कोल्हापूर महानगरपालिका सर्व प्राथमिक शिक्षक संघटना कृती समितीच्या वतीने राज्य मागासवर्ग आयोगाकडे करण्यात आली. मागणीचे निवेदन आयुक्त तथा प्रशासक यांच्यामार्फत राज्य मागासवर्ग आयोगाला पाठवण्यात आले आहे. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेल्या मराठा कुटुंब सर्वेक्षणासाठी शिक्षक किंवा मुख्याध्यापक यांची प्रगणक किंवा पर्यवेक्षक म्हणून नेमणूक करण्यात आली होती. सदरचा सर्वे बावीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान करण्यात आला. हा सर्वे करत असताना सर्व प्रजनकांना दहा हजार रुपये मानधन व पाचशे रुपये प्रवास भत्ता असे मानधन दिले जाणार असल्याचे समजले होते. परंतु प्रत्यक्ष मानधन देत असताना प्रति मराठा कुटुंबासाठी शंभर रुपये व इतर समाजातील कुटुंबासाठी प्रति कुटुंब दहा रुपये याप्रमाणे मानधन देण्यात येत असल्याचे महानगरपालिकेच्या वतीने कळवण्यात आले आहे. सदरचे मानधन प्रत्यक्ष सर्वे करणाऱ्या प्रगणकाला दहा हजार रुपये व प्रवास भत्ता पाचशे रुपये इतके मिळणे अपेक्षित होते. परंतु महानगरपालिकेने प्रसिद्ध केलेल्या मानधनाच्या यादीमध्ये हे मानधन वरील प्रमाणे प्रति कुटुंब शंभर रुपये व दहा रुपये याप्रमाणे देण्यात आले आहे. सदर मानधनाच्या यादीमध्ये प्रगणकांनी केलेल्या सर्वेची कुटुंब संख्या पाहता त्यामध्ये मोठी तफावत असून अशा तक्रारीही संघटनांकडे आल्या आहेत. त्याचा परिणाम मानधनावरती झाला आहे. प्रत्यक्ष केलेल्या सर्वेतील कुटुंब संख्या व महानगरपालिकेने दिलेल्या माहितीमधील सर्वांच्या कुटुंब संख्येत दहा पासून सत्तर ते ऐंशी कुटुंबाचा फरक आहे. सदरचा सर्वे ऑनलाईन ॲप्लिकेशनद्वारे केला गेला. पहिले चार दिवस केलेला सर्वे नंतर प्रगणकांना पहिले ॲप्लिकेशन डिलीट करून नवीन ॲप्लिकेशन घ्यावयास सांगितले. तसेच पहिले चार दिवस केलेल्या सर्वे संख्या नवीन ॲप्लिकेशनमध्ये आपोआप ॲड केली होईल असे सांगण्यात आले होते.
राज्य मागासवर्गीय आयोगाच्या मार्फत बावीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या दरम्यान मराठा आरक्षणासाठी सर्वे करण्यात आला होता, कुटुंब सर्वे करण्यात आला होता.
परंतु तसे न झाल्यामुळे सर्वेच्या संख्येमध्ये तफावत दिसत आहे. सर्व प्रगणकांना दहा हजार रुपये प्रवास भत्ता पाचशे रुपये ठोक मानधन देण्यात यावे. तसेच सर्वेमधील प्रत्यक्ष कुटुंब संख्या यांच्यातील तफावत दूर करून सर्वांना योग्य मानधन द्या अशी मागणी नियोजनाद्वारे करण्यात आली आहे.
हा सर्वे करण्यासाठी शिक्षक आणि मुख्याध्यापकांची प्रगणक आणि पर्यवेक्षक म्हणून नेमणूक करण्यात आली होती. या प्र सर्वेसाठी ठोक मानधन म्हणून दहा हजार रुपये.
यावेळी कृती समितीचे नेते राजेंद्र कोरे यांनी केली. यावेळी कृती समितीचे Shivaji Bhosale, Mahadev Daware, T R Patil, Dilip Mane, Nitin Panari, Santosh Patil, Dilip Mane, Vijay Sutar, K B Patil, Shivaji Gurav, R T Patil, Ganesh Bangar, Dhananjay Shinde, Rajiv Ankali इत्यादी उपस्थित होते.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.